नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत खीमा पाव. झणझणीत तिखट, मऊ लुसलुशीत आणि चवदार खीमा लादी पावाबरोबर अतिशय सुंदर लागतो, मस्तच लागतो एकदम. शिवाय तो होतोही झटपट आणि करायलाही सोपा. चला तर सुरुवात करूया खीमा पाव. खीमा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. मी हे दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, दोन ब टोमॅटो आहेत ते उभे चिरून घेतलेले आहेत, हिंग, मीठ, हे काजूचे तुकडे आहेत ते आपण वापरणार आहोत, लसूण आणि आल्याची पेस्ट आहे ही, आणि हे मी चार बदाम आणि चार काजू घेऊन त्याची पेस्ट केलेली आहे. दही दोन चमचे वापरणार आहे, मसाला आहे, ही कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे, म्हणजे हिरवं वाटण आहे आपलं. चार पाच चमचे मी तेल वापरणार आहे आणि हा खडा मसाला आहे हा वापरणार आहे. तीनशे ग्रॅम मी हा खीमा घेतलेला आहे आणि एक कांदा मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. सुरुवात करूया खीमा करायला. खीमा करण्यासाठी प्रथम आपण हा जो खीमा घेतलेला आहे तो मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी मी दोन चमचे हे दही घेतले ते टाकते त्याच्यामध्ये, खिम्यामध्ये. काजू बदामची पेस्ट पण टाकते, पाव चमचा हिंग, थोडंसं मीठ घालते. नंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार, पण आता थोडंसं मी टाकते. आणि हिरवं वाटण आहे ते पण टाकते. आता हे पण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून आपलं झालेलं आहे. एक पाच सात मिनटं आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि गॅसवरती कांदा फ्राय करायला घेऊया. तव्यावर प्रथम थोडं तेल घालूया, त्याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा शिजला की मग टोमॅटो घालूया. ह्याचं आपण वाटण करून घेणार आहोत, म्हणून मी उभे उभे कांदे चिरलेले आहेत, बारीक चिरलेले नाही आहेत. टोमॅटो पण उभे चिरलेले आहेत. कांदा आपला सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. कांदा टोमॅटो दोन्ही आपले फ्राय झालेले आहेत आणि मऊ पण झालेले आहेत छान. आता आपण गॅस घालवणार आहोत आणि हे थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता खिम्याला फोडणी देणार आहोत, म्हणून मी गॅस चालू केला आहे आणि तेल टाकते तीन चमचे. पाव चमचा आपण आता त्याच्यामध्ये हिंग टाकूया, खडा मसाला पण टाकूया आता त्याच्यामध्ये जो घेतला आहे तो सगळा. कांदा टाकूया आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला.
कांदा छान गुलाबी रंगावरती तळून भाजून घेऊया आपण. मग त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकूया. आता आपण काजूचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकूया फोडणीमध्ये. हळद घालू, धण्याची पावडर टाकूया अर्धा चमचा. हा मसाला घेतला आहे तो मी एक चमचा टाकला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. काश्मीरी चिली पावडर घेतलेली ती मी एक चमचा टाकते आहे. ढवळून घेऊया आता सगळं मिश्रण. आता त्याच्यामध्ये गरम पाणी थोडं, मसाला शिजण्यासाठी थोडंसं मी गरम पाणी टाकते आहे. मीठ आपण चवीनुसार घाला तुम्ही, मी अर्धा चमचा घालते आहे. आणि चवीला मी दोन हिरव्या मिरच्या घालते आहे. आता जे आपण वा वाटण करून घेतलेलं आहे कांदा आणि टोमॅटोचं ते घालूया. आता त्याच्यामध्ये आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते थोडंसं टाकते, म्हणजे आपला मसाला सगळा शिजायला मदत होईल. आपण जर पाणी टाकलं नाही तर मसाला आपला करपून जाईल. मसाला शिजलेला आहे आपला, आता छान त्याला तेल पण सुटलेलं आहे. आता आपण मॅरिनेट केलेला खीमा त्याच्यामध्ये घालूया, ढवळूया आणि एक एक पाच सात मिनटं झाकून ठेवूया खीमा शिजण्यासाठी. झाकण काढून पाहूया, खीमा मसाल्यामध्ये मिक्स छान झालेला आहे. आता आपण गरम पाणी केलेलं आहे ते टाकणार आहोत. त्याच्या आधी आपण अर्धा चमचा आपण गरम मसाला घालूया. आपण खडा मसाला घातला आहे, स्वादासाठी गरम मसाला घालतोय. आणि हे जे वाटण आपण केलेलं त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलंय ते आपण घालूया.
आणि आता याच्यामध्ये आपण गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी आपण घालूया. झाकण देऊन आपण एक दहा मिनटं ठेवूया, म्हणजे आपला खीमा तयार होईल. झाकणावर पण आपण पाणी ठेवणार आहोत थोडं. आपल्याला समजा पुढे वापरायचं झालं तर आपण हेच पाणी गरम पाणी वापरायचं आहे. दहा मिनटं झाले आहेत, झाकण काढून पाहूया आपण. खीमा आपला तयार झालेला आहे, छान तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मी अर्ध एक लिंबू घेतलेला आहे, हे जरा पिळते त्याच्यामध्ये. खीमा तयार झालेला आहे. आता आपण झाकून ठेवूया आणि गॅस बंद करूया. दोन मिनिटांनी आपण सर्व करूया. आपला झणझणीत तिखट चवदार आणि मऊ लुसलुशीत खीमा पाव तयार आहे. Keema pav actually popular street food आहे, कारण कमी पैशामध्ये आपल्याला पौष्टिक आणि टेस्टी फूड खायला मिळतो. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.